जय जय रामकृष्ण हरी. मार्गशीर्ष महिन्यातल्या guruvaychi katha आहे. माझ्या बाजूला जी भाभी राहायची, तिचा गावी तिचे दागिने चोरी गेले. म्हणजे गावी तिच्या सासूचे दागिने राहिले, तिच्या जावेचे दागिने राहिले आणि फक्त नेमकं तिचेच दागिने चोरीला गेले. आणि त्याच्यामुळं ती खूप रडायची माझ्याकडं की मी काय करू काय करू. आणि माझी अशी कंडिशन होती की तिच्या घरात मोठी भगवद्गीता होती आणि ती मोठी भगवद्गीता घेऊन मी वाचन करायची. मग तिचे दागिने चोरीला गेल्याच्यानंतर ती अशीच माझ्याकडे रडत होती. तर आणि त्यावेळेस आला मार्गशीर्षचा गुरुवार. तर मग भाभीने मला विचारलं की हे गुरुवार केल्याने काय होते? तर मी म्हणाले की चांगलं असतं, सगळेजणं करतात ना, जे आमच्यामध्ये इच्छा पूर्ण होते, म्हणजे महालक्ष्मी आपली जी पण इच्छा आहे ती पूर्ण करते. तर ती तिच्या मनात असंच आलं की मी करू का हे उपवास. तर तिला त्याच्यातलं काही येत नव्हतं, तिला मराठी वाचता येत नव्हतं, ती गावावरून आली होती आणि तिने ती कथा ती पूजा करायची तिने निश्चय केला. तुम्हाला सांगते, तिची मी पूजा मांडून द्यायची, तिची उत्तर पूजा पण करून द्यायची, तिची स्टोरी पण मी वाचायची. असे एक दिवसावर दिवस गेले आणि तुम्हाला सांगते काही दिवस 4 महिने झाले, 4 गुरुवार झाल्याच्यानंतर, 4 गुरुवार झाल्याच्यानंतर तिच्या सासरवरून फोन आला की तिचे दागिने सापडले. तर मी म्हटलं असे कसे सापडले, चोरांनी आणून दिले का, कसे काय सापडले? तर तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, त्या भाभींनी उपवास केल्यामुळे 4 गुरुवार उपवास केले आणि उंदीर गावी माहिती आहे ना, सोनं असं गटुडेला बांधून बांधून ठेवतात, तर त्या भाभीचे दागिने त्या उंदीर मामाने होल करून त्या होलेच्या तोंडाच्या इथं ते गाठोडं आणून ठेवलं होतं. ही आहे महालक्ष्मीच्या गुरुवारच्या कथेचा उपवास केल्यामुळे अनुभव सर्वात मोठा. आणि त्यामध्ये काय झालं, त्यावेळेस ज्यावेळेस त्यांचा चौथा गुरुवार होता, तर ती एक बाजूची भाभी होती, ती ज्या मुलींना बोलवलं ना, त्या मुलींना बोलवलं, त्यांच्यामधले एक भाभी, एका मुलीच्या आईला अडचण आली होती आणि ते तिने काय तिला सांगितलं नाही. तर सांगितलं नाही तर तिने ज्यावेळेस तिचा चौथा गुरुवार होता ना, त्यावेळेस तिने सगळ्या मुलींना बोलवलं वगैरे, उद्यापन वगैरे केलं आणि नंतर त्या उद्यापनाच्या मुली माझ्याकडे आल्या. तर त्यावेळेस माझ्या खूप डोकं दुखत होतं आणि मला असं होत होतं की मी काय करून काय नाही, मी डोक्याला हात लावून बसले होते. नंतर त्या मुली आल्या, त्या मुली आल्या तरी पण मी डोक्याला हात लावूनच बसले होते. मग तिची आई आली बोलवायला ट्युशनला, तर मी म्हटलं की भाभी आइए ना, आप भी पैर छुइए. तर ती भाभी म्हणाली की अरे मुझे नहीं आना है, मुझे मासिक हुआ है. तर म्हटलं अरे, म्हटलं की जब आपको मासिक हुआ है तो आपने क्यों भेजा? बोला अरे हम लोग में तो चलता है. म्हटलं अरे बाबा हम लोग में नहीं चलता है भाभी. असं म्हणून मी तिला घरी पाठवलं, गोमूत्र शिंपडलं आणि मी उद्यापन केलं. आणि तुम्हाला सांगते माझं उद्यापन व्यवस्थित पार पाडलं, पण त्या भाभींनी जे उद्यापन केलं होतं, ज्या विटाळ्याच्या पोरी होत्या, आणि त्याच्यामुळे तिला रात्रभर उलट्या होत होत्या.
उपासाच्या फळ म्हणून तिला तिचे दागिने तर भेटले, पण बघा चुकीमुळे तिला रात्रभर उलट्या होत्या, त्या रात्रभर ती उलटी करत होती. पण परमेश्वराचा आशीर्वाद हा तुम्हाला कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये मिळतो. हेच आहे म्हणजे मी एक भगवद्गीता करत असल्यामुळे मी लोकांना चांगले चांगले अनुभव मिळवून देते. ही माझ्या भक्तीची शक्ती आहे. शेवटी करता करविता हा परमेश्वर असतो आणि आपण प्रत्येक गोष्टीला एक कारण माध्यम असतो. तर इतरांना भगवद्गीतेला वाचण्यासाठी कारण माध्यम बना व लोकांना भगवद्गीता वाचण्यासाठी प्रेरित करा. जय जय राम कृष्ण हरी. हरिओम तत्सत.